Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत अशी प्रार्थना करून लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याचबरोबर तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील, जे काही तुम्ही ठरवलं असेल ते सगळं काही पूर्ण होऊ देत, सत्कारणी लागू देत. आणि चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर चला व्हिडिओ पाहून घ्या.
हाय गाईज, तर चला आता आम्ही निघालेलो आहोत बाहेर फिरण्यासाठी. तर कुठे निघालं काय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहिल्यानंतर कळणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला येत राहतील. आणि व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करून तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर चला फायनली आम्ही निघालेलो आहोत बाहेर. तर कुठे निघालो तर आमच्या शेजारीच एक जण राहतात, तर त्यांची आहे आज anniversary. मग ते म्हटले की anniversary निमित्त चला तुम्हाला आम्ही ट्रीट देतो. तर ॲक्च्युली बरेच वर्षांपासून आम्ही एकत्र राहतो इथे जवळ शेजारी. तर मग काही म्हणजे आता असतंच ना की अचानक आपण कोणी कुठे जातो कोणी कुठे जातं, तर किती दिवस आपण एकत्र आहे माहीत नाही. तर ते म्हटले चला आपण टाइम स्पेंड करूया तेवढा. तर ठीक आहे म्हटलं. मग आम्ही पण स्टॉलला सुट्टी घेतली आणि फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहोत पेन्सिल चौकात. तर बघा इथे रिक्षामध्ये <clears throat> उतरलो आम्ही आणि बघा विद्यानवरकरी चौक, तर तोच म्हणजे पेन्सिल चौक. तर फायनली आम्ही उतरलोय आणि आता निघालेलो आहोत पुढे. तर ॲक्च्युली आम्ही आलेलो आहोत जसं की म्हणजे आता तुम्हाला म्हटलं की त्यांनी पार्टी दिली <laughs> म्हटल्यानंतर जेवण वगैरे करण्यासाठी, पण आम्ही आता खूपच लवकर आलोय, 5:30-6 वाजले. आता आपल्याकडे गाडी नसल्यामुळे रिक्षाने यायचं असल्यामुळे लवकर निघलो आणि आलो. आणि मग इथे आता आजूबाजूला ना इथे चौकामध्ये दोन्ही साईडून असं छान असं मुलांना खेळण्यासाठी वगैरे केलेलं आहे. तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं. तर मुलांनी थोडासा तिथं टाइमपास केला, त्याच्यानंतर मग पुढे आम्ही निघालो. तर <clears throat> म्हटलं जाता जाता तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर फायनली आम्ही निघालेलो आहोत नक्षत्र उद्यानमध्ये, नक्षत्र गार्डनमध्ये. तर आता जे इथले बारामतीतले व्ह्युअर्स आहेत त्यांना तर ऑब्व्हियसली माहीतच असणार आहे नक्षत्र गार्डन. तर आणि जे कोणी अजूनही गेले नसतील त्यांनी नक्की एकदा भेट द्या, तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. खूप छान असं गार्डन आहे, खूप रिलॅक्स वाटतं इथे. तर मग चला मग आम्ही निघालेलो आहोत फायनली. मुलं पुढे पळतायत काय, अनिशला उचलून घेतले आणि तो गाड्यांच्या आडवा जात होता म्हणून त्याच्या पप्पांनी त्याला उचलून घेतले. आणि आरूला असं झालेलं कधी एकदा गार्डनमध्ये जाते आणि कधी एकदा तिथे मनसोक्त फिरतीये, कारण तिथे खूप छान असं एन्व्हायरमेंट आहे. पण ॲक्च्युली कसं आहे तिथे खेळणी वगैरे नाही आहेत लहान मुलांसाठी, पण खूप मोकळं मैदान भरपूर आहे आणि रिलॅक्सेशनसाठी ॲक्च्युली इथे माणसं येत असतात. आणि जनरली जास्त करून तेच की रिलॅक्स होण्यासाठी आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक्झरसाईजसाठी येतात. तर ह्यासाठी आहे हे उद्यान.
तर फायनली आम्ही पण आलो <clears throat> आणि ॲक्च्युली जास्त काही शूट नाही घेतलं, कारण जसं की मी तुम्हाला म्हटलं की जरा म्हटलं होतं की एकमेकांसोबत टाईम स्पेंड करायचं, तर त्या दृष्टीने तर इथे एक वजन काटा आहे, तिथं आरुने वेट केलं, फक्त 17.5 किलो तिचं वेट आहे.
17 किलो आहे बघ, 17.5.
त्यानंतर मी सुद्धा केलं, तर माझं अगदीच वाढलेलं आहे, जसं मी मागच्या काही व्हिडिओजमध्ये सांगितलं. तर चला फायनली आता आम्ही निघालेलो आहोत आतमध्ये. अनिश आणि त्याचे पप्पा ॲक्च्युली आधीच पुढे निघून गेले होते, कारण अनिश काही ऐकत नव्हता, मग त्यांना उचलूनच घ्यावं लागलं होतं. म्हणजे त्यांनी म्हटलं की आता गार्डनमध्ये गेल्यानंतर त्याला एकदा खाली सोडला की तो खेळत राहील, त्यामुळं काही टेन्शन नाही, त्यामुळे ते पुढे निघून गेले होते. आणि आता पाठीमागून आम्ही निघालेलो आहोत. आरूचं चाललं होतं, आपण इथे आलेलो, तिथे बसलेलो, हे इकडं ते प्रत्येक पॉईंट तिला आठवत होते, कारण ती नेहमी, ती लहान होती त्यावेळेस आम्ही नेहमी यायचोच. तर आता इतकंसं येणं होत नाही बाहेर. तर जास्त काही इथं आल्यानंतर आम्ही शूट नाही घेतलं, कारण तेच की म्हणजे म्हटलं होतं ना की आता बाबा शेजारी जरी असलं ना तरी 8-8 दिवस आम्हाला एकमेकांचे तोंडसुद्धा पाहायला भेटत नाहीत, जरी शेजारी असलं तरी, कारण प्रत्येकजण आपापल्या लाईफमध्ये अगदी बिझी असतो, प्रत्येकाचे काही ना काही इंटेन्शन असतात, त्या दृष्टीने त्याचं एक रुटीन असतं, त्यामुळे जनरली असं इतकंसं आपलं भेटणं होत नाही. त्यामुळे मग म्हटलं की ठीक आहे चला, आज वेळ वेळ काढलेलाच आहे तर एकमेकांसोबत टाइम स्पेंड करूया थोडा वेळ. कारण आता कसं असतं ना की कितीही म्हटलं तरी आपण किती दिवस एकत्र राहणार असतो, कुणी ना कुणी आता बरेच जण तर इथून सोडून निघून पण गेलेले आहेत दुसरीकडे राहायला, तर अशा गोष्टी होतात. पण जेव्हा आपण एकत्र असतो त्यावेळेस एकमेकांसोबत टाइम स्पेंड करणं पण गरजेचं असतं, कारण ॲक्च्युली असेच काही लोक असतात ते आपल्या आठवणीत राहतात. तर त्याच पद्धतीने आम्ही थोडासा वेळ इथे रिलॅक्स घेतला, त्यानंतर एकमेकांसोबत म्हणजे गप्पा वगैरे गोष्टी झाल्या आणि मग निघालो आम्ही परत रिटर्न जायला. आणि ते ॲक्च्युली गार्डन बंद व्हायचे पण वेळ झालेलं, विसलवर विसल वॉचमॅन पण देत होते. फायनली आम्ही निघालेलो आहोत बाहेर गार्डनमधून. आणि बघा इथे चौकातलं वातावरण संध्याकाळच्या वेळेस अगदी छान आणि प्रसन्न असतं. अगदी मी म्हणते जर आधी आम्ही जेव्हा चौकात राहायचो त्यासारखं जर आता तिथे राहत असतो ना तर आम्ही दररोज म्हटलं तरी संध्याकाळी थोडंसं का होईना वॉकसाठी बाहेर आलो असतो, कारण खूप छान इथे वाटतं.
संध्याकाळचं किती छान वाटते.
आणि आता इथे तर म्हणजे जे काही म्हणजे नवीन केलेलं आहे, दोन्ही बाजूनी छान असं म्युझिक वगैरे असतं. फायनली आम्ही इथे आलेलो आहोत जेवण करण्यासाठी राजवाडा पार्कमध्ये. तर बऱ्याच जणांना बारामतीतले व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीत असेल, नवीनच अलीकडे एक हॉटेल ओपन झालेलं आहे राजवाडा पार्क. नवीन असं म्हणता येईल, बरेच दिवस झाले तसे त्याला, पण अजूनही नवीनच आहे. आम्ही पहिल्यांदा आलेलो आहोत तिथे. तर खूप छान असं आहे बघा इथलं वातावरण, एकदम भारी असं, म्हणजे इथं पुढे बोटिंग वगैरेची व्यवस्था आहे आणि जरासं इतरांपेक्षा वेगळं म्हणतो ना तशा पद्धतीने आहे. खूप छान असं म्हणजे एंट्रीलाच खूप छान असं वाटतं.
त्यानंतर मग पुढे आल्यानंतर जेव्हा आपण एंटर करतो त्या ठिकाणी बघा असा महाराजांचा गडाची म्हणजे गड किल्ल्यांची प्रतिकृती असल्यासारखं इथे केलेलं आहे फाउंटेन आणि त्याच्यातून पाणी वगैरे येत असतं. तर आता रात्रीची वेळ असल्यामुळे इतकंसं ते लाईटमध्ये दिसलेलं नाही आहे. मी ॲक्च्युली बॅक कॅमेराचं फ्लॅश ऑन करून सुद्धा ट्राय केलं पण इतकंसं व्यवस्थित दिसलं नाही. हॉटेलमध्ये एंटर करतात तिथेच महाराजांची मस्तपैकी मोठीशी प्रतिमा आहे, तिथं आम्ही दर्शन घेतलं आणि फायनली आता आम्ही आलेलो आहोत आमचं टेबल बुक करण्यासाठी.
चला आता आलोय आम्ही जेवण करायला.
तर फायनली एक कॉर्नरचा टेबल घेतला आणि तिथे बसलो, कारण मध्ये बसल्यानंतर मुलांचा आमच्या दंगा असतो, त्यामुळे मग आम्ही एक साईडला बसलो. आणि मग ह्यांचं चाललं होतं की मेनू कार्ड वगैरे काय ऑर्डर करायचं काय नाही, त्यातूनच मुलांची आरडाओरड आणि याच्यामुळे थोडेसे इरिटेट झाले होते आणि मी त्यावेळेस कॅमेरा ऑन ठेवलेला, त्यांच्या लक्षातही आलं नाही.
हाय गाईज, तर फायनली फिरून फिरून आलो शेवटी आम्ही आता आलेलो आहोत जेवण करायला. तर वाजलेले 7:30. आता जास्त वेळ पण थांबायचं म्हटलं कारण जास्त वेळ झाल्यानंतर परत आमच्या मुलांचा गोंधळ होतो, त्यामुळं मग आता आलो जेवण करायला. आता इथं बसले, ऑर्डर वगैरे दिली आहे. तर मला माहीत नाही काय ऑर्डर दिली आहे, पण शक्यतो नॉनव्हेजच घेणार आहे, बघू आता आल्यानंतर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला पाहिजे ज्वारीची भाकरी. म्हणजे आता इकडे ना मोस्टली बाजरीच्या भाकरी असतात, पण <coughs> ज्वारीची भाकरी आम्हाला लागते, त्यामुळे आम्ही सांगितले ज्वारीची भाकरी. तर मग ती तयार करण्यासाठी ते म्हटलं एक थोडा वेळ लागेल, 5-10 मिनटं. तर चला आता आम्ही पण वेट करत बसलोय. हे बघा इकडे आले आले ह्यांचं झालंय आईस्क्रीम वगैरे खाऊन. कॅमेरा ठीक आहे चालूच आहे आईस्क्रीम खायचं. चला आता थोडा वेळ वेट करतो.
तर चला फायनली एवढ्या वेळाच्या प्रतीक्षेनंतर आमची डिश आलेली आहे. तर सगळ्यांची ताटं आली आणि ॲक्च्युली माझंच जरासं लेट झालं, तर म्हटलं ठीक आहे जाऊ देत, कारण येताना ते एक एक दोन दोन घेऊन येत होते, तर एवढं छान असं शूट नाही झालं. तर माझं ताट व्यवस्थित मला प्रॉपर शूट तरी करता आलं, म्हणून म्हटलं ठीक आहे छान असं. तर जेव्हा ताट आणलं तर त्यावेळेसच एकदम छान असं मस्त असं त्याचा स्मेल म्हणजे घमघमाट होता की खूप.
कसं आहे, कसं आहे, छान तुम्हाला? <laughs> अंशू त्याला तिखट लागलं.
मग शेवटी आम्ही छानपैकी जेवण केलं, मस्तपैकी पोटभर आणि अतिशय छान असं रुचकर आणि चविष्ट मस्त एकदम टेस्ट वगैरे एकदम छान आहे, एकदम एक नंबर म्हटलं तरी चालेल. खूप छान असं क्वालिटी आहे जेवण. तर नक्की एकदा ट्राय करा, नक्की या एकदा राजवाडा पार्कला भेट द्या.
चलो अभी हम निघले घर. सांग आम्ही घरी चालो.
आम्ही घरी चाललो.
कुठं गेलेला तू?
आमच्या घरी गेलो होतो.
आता कुठं गेलेला?
नाही कुठं.
जेवायला गेलेला?
हा.
काय खाल्लं? काय खाल्लं तू?
ना.
का
फायनल तिथून आम्ही थोडंसं चालत आलो आणि त्याच्यानंतर मग चौकामधून आम्ही रिक्षा केली डायरेक्टली रूमपर्यंत, कारण वेळ खूप झालेला, 9 वाजून गेले होते. रिक्षा ज्या पॅसेंजरच्या असतात त्या त्या ऑलमोस्ट संपल्या होत्या. मग आम्ही स्पेशल रिक्षा केली आणि त्याने मग आम्ही फायनली घरी पोहोचलो.
हाय, तर चला काही आलो आम्ही, फिरवून आलो. आता दमल्यासारखं झालं, जेवण भरपूर झालं त्याच्याने. आता फक्त <coughs> डायरेक्ट झोपायचे. आता बघा वाजले 9:30, दिसत आहेत का तुम्हाला? 9:30 वाजले. 9:30ला बरोबर आम्ही घरामध्ये आलो. आता झोपायचं. अरे काय करणार आता, झोपायचं. उद्या स्कूल आहे.
नाही मी जाणार.
हा नाही जाणार का?
नाही.
उद्या जायचं आहे बाबा, एवढ्या दिवस घरात राहिले ना. तर चला, आजचा एकंदर व्हिडिओ माझा कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडा जरी आवडला असेल तरी व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. तर भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगचं. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ आणि गुड नाईट. भेटूया लवकरच.